नमस्कार मित्रांनो, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घोटाळ्याची आणि भ्रष्टाचाराची प्रकरणे आपण 2 दिवसात बाहेर काढणार आहोत. हा आठवडा जाऊ द्या, फाईल तयार होत आहे असा गंभीर इशारा देतानाच त्यांची संपत्ती विकली तरी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल असा खळबळजनक दावा शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी केला आहे. संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण तापले आहे. एवढंच नाही तर अतिवृष्टी व पुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या कर्जबाजारी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार जनशक्तीचे माजी आमदार बच्चू कडू यांनी आंदोलन पुकारले आहे. या संदर्भामध्ये कडू यांच्याशी मध्यस्थी करण्याची जबाबदारी सरकारने महसूल मंत्री बावनकुळे यांच्याकडे दिली आहे. त्यांच्यावरती टीका करताना संजय राऊत यांनी बावनकुळे यांना लक्ष्य केले आहे. राज्यातील शेतकरी हा प्रजा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना सामोरे जायला हवे. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांसमोर जाण्याची हिंमत दाखवावी असे बोलत असतानाच बावनकुळेंना कशाला पाठवता असा सवाल त्यांनी केला आहे. एवढंच नाही तर माझी जी संपत्ती आहे ती त्यांनी घ्यावी आणि शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून द्यावे असे प्रति आवाहन मंत्री बावनकुळे यांनी संजय राऊत यांना दिले. माझ्या प्रतिज्ञापत्रात माझ्या संपत्तीचा उल्लेख केला आहे, किंबहुना त्यापेक्षा जास्त निघाली तर त्यांनी ती पूर्णपणे घेऊन टाकावी, ही माझी त्यांना खुली ऑफर असून त्यांनी नोंदणी करण्यासाठी उद्याच यावे आणि कर्जमाफीची घोषणा करून द्यावी असे थेट आवाहन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. राऊत यांचा हा बोलघेवडेपणा असून आम्ही भ्रष्टाचाराला कधीच थारा दिलेला नाही, आमच्या तो रक्तातही नाही, त्यांच्या त्या तोंडाचा वाफा आहे, त्यांना काय काढायचे ते लवकर काढावे, माझे त्यांना खुले आवाहन आहे असे बावनकुळे यांनी संजय राऊत यांना म्हटलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.